मला एक घर पाहिजे, तर घर पाहिजे आहे तर पहिल्यांदा तो काय करतो, आर्किटेक्टकडे जाऊन तो एक नकाशा तयार करून घेतो. त्या आर्किटेक्टला तो सांगतो की मला असं असं घर पाहिजे आहे, इथं हॉल पाहिजे आहे, इथं बेडरूम पाहिजे आहे, इथं टॉयलेट बाथरूम पाहिजे आहे, एवढं मोठं घर पाहिजे आहे, सगळं काही त्याला सांगतो. त्याच्यावर तो नकाशा तयार करतो आणि मग तो नकाशा घेऊन तो इंजिनियरकडे जातो आणि मग तो इंजिनियर त्याच्याप्रमाणे सगळं प्लॅन करतो आणि मग नंतर मग त्या कॉन्ट्रॅक्टकडे जातो, मग ते घर बनवलं जातं. पण ते घर जे असतं ते आम्हाला जसं पाहिजे आहे तसं आम्ही बनवतो. जर नसेल तर आम्ही ती भिंत तोडतो, नसेल तर तो कॉलम आम्ही फोडतो, नसेल तर आम्ही तिथली पायरी आम्ही तोडतो, नसेल तर आम्ही ते गेट तिथलं काढतो, नसेल तर त्या ठिकाणी जे वायरिंग केलेलं आहे ते तिथून काढतो. जे आम्हाला नको आहे, भलेही तिथं आम्ही खर्च केलेला आहे, पण जे नको आहे आम्ही तिथून काढून टाकतो. हे जर आम्ही लहान सहान गोष्टीतल्या आम्ही गोष्टी जर काढून टाकत असेल तर का आम्ही आमच्या जीवनातल्या नको असलेल्या गोष्टी काढून टाकत नाही? का आम्ही काढून टाकायला तयार नाही? का अजून आम्ही त्याच जुन्या गोष्टींच्या मागे आम्ही लागलेलो? लोक घर रिन्युएट करायला लागले, लोक जुने वाडे पाडून त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग्स बांधत आहेत. का आम्ही जुन्या गोष्टी काढून नवीन गोष्टीकडे चाललेलो आहे? आणि जर आम्ही ते जर करायला लागलो तर आमच्या जीवनातल्या जुन्या गोष्टी आम्ही का काढायला तयार नाही? अजून आम्ही त्याच्यामध्ये का अडकलेलो आहे? काय अशी गोष्ट आहे की त्या अजून त्या गोष्टी आम्हाला भारी वाटत आहे? आम्हाला त्याच्यावर विचार करायचा. ही गोष्ट आमची मानसिकता बदलत आहे का? ही आमची गोष्टी ह्या आत्मिकता बदलत आहे का? आमच्या विचारसरणीमध्ये बदल करत आहे का? आमच्या चालचलणुकीमध्ये बदल करत आहे का? याच्यावर आम्हाला लक्ष द्यायचं. जर ज्या गोष्टी आमच्या कोणत्याही गोष्टीला फायदेशीर नसतील, उलट त्याच्यामुळे जर तोटा जर होत असेल तर ते बदलणं गरजेचं आहे. मुंबईमध्ये किंबहुना आज बऱ्याच शहरांमध्ये जुन्या इमारती असतात आणि मग ते काही वर्ष होऊन जातात आणि मग महानगरपालिकेचे लोक येतात, बघतात, बिल्डिंगचं सर्वेक्षण करतात आणि त्यामध्ये राहणाऱ्या लोकांना सांगतात की इमारत आता मोडकळीला आलेली आहे, तुम्हाला तिथून बाहेर पडायचं. लोक काय असतात, मुरदाड असतात. मी मुद्दाम हा शब्द वापरतो, मुरदाड असतात. आणि मग ते मुरदाड लोक तिथे राहतात. आणि एक दिवस अचानक मग इमारती तुम्ही कधी बघा, रात्रीचे पडत नाही, दिवसा पडत नाही, सकाळच्याच पडतात त्या.
आणि मग पडलं की मग त्याच्यामध्ये मनुष्य हानी. मग कुणाला दोष द्यायचा? नगरपालिकेला, ह्याला दोष दे, त्याला दोष दे, आणि मग शिव्या शाप द्यायला सुरुवात करायचं. चूक कुणाची आहे? आम्हाला कळत नाही हे जुनं झालेलं आहे म्हणून. आज जर आम्ही समाजाला जर दोष देत असेल की ते म्हणजे की समाज वाईट गोष्टीच्या मागे चाललेला आहे, तर त्याला जबाबदार कोण आहे? आम्हीच जबाबदार आहे, कारण आम्हीच वाईट राहायला लागलेलो आहे. आम्ही चांगलं राहत नाहीये, आम्हाला चांगलं आणि वाईट काही समजत नाहीये. इथं वचन आम्हाला सांगतं की आम्हाला आता त्याची सवय लावायची आहे, आम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे, चांगलं काय हे आम्हाला बघायचं आहे, वाईट काय ते काढून टाकायचं, तर आमच्यामध्ये ती मॅच्युरिटी येणार. आज ही मॅच्युरिटी, पाऊल म्हणतो की मी ज्यावेळेस लहान मूल होतो तेव्हा त्याच्यासारखा मी विचार करत होतो, त्याच्यासारखी माझी बुद्धी होती, पण आता मी प्रौढ झालेला आहे म्हणून त्या लहानपणाच्या गोष्टी मी सोडून दिलेल्या आहेत. आम्ही कधी सोडणार आम्ही आमच्या लहानपणाच्या गोष्टी, त्या जुन्या गोष्टी कधी आम्ही सोडणार? जोपर्यंत आम्ही ते सोडणार नाही, मी तुम्हाला सांगतो आमच्या जीवनामध्ये ब्रेक थ्रू येणार नाही, आमच्या जीवनामध्ये ब्रेक थ्रू येणार नाही. आमच्या जीवनामध्ये दुःख, दुःख आणि दुःखच असणार आहे. टेन्शन, स्ट्रेस हेच आमच्या जीवनामध्ये असणार आहे. फ्रस्ट्रेशन हेच आमच्या जीवनामध्ये असणार आहे. आणि केवळ आम्ही तेवढं स्वतः नाही होत, आम्ही दुसऱ्याला सुद्धा फ्रस्ट्रेट करून टाकतो. ही आमच्या इमॅच्युरिटीची पावती आहे. म्हणजे आम्ही त्या जुन्या गोष्टी घेऊन आम्ही स्वतःला त्रास करून घ्यायचं आणि दुसऱ्यालाही त्रास द्यायचं. हे बंद झालं पाहिजे कुठं तर. आमच्यामध्ये बदल आला पाहिजे. आणि जर आम्ही जर बदलणार नाही तर मग काही उपयोग नाही. वचन सांगतं की वारंवार वागदंड होऊन जो ताठ राहतो त्याचा अचानक चुराडा होईल. वारंवार शिक्षा होऊन तो ताठ राहतो त्याचा अचानक चुराडा होईल म्हटले. आज आम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आम्ही ताट मानेनं चाललेलो आहे का? आम्हाला शिकवलं जातं ताट मानेनं राहा, बरोबर आहे, ताट मानेनं राहायचं, कुठं राहायचं हे पण आम्हाला कळलं पाहिजे. आम्हाला लक्षात आलं पाहिजे की लीनता, नम्रता आणि सौम्यता ह्या गोष्टी सुद्धा आम्हाला समजल्या पाहिजे, नुसतं ताट नाही. म्हणून आज शिकवलं जातं, बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की जी सरळ झाडी जी आहेत ती सरळ झाडं सगळ्यात पहिल्यांदा तोडली जातात. म्हणजे ते सरळ झाड आहे म्हणजे ते ताट आहे, ते जो ताट असतो तो पहिल्यांदा जातो. आज आम्ही कसं राहायचं त्याच्यासाठी आमच्यामध्ये प्रौढता येणं हे खूप गरजेचं आहे. तर यावेळेस आपण आपले डोळे बंद करूया, आपण प्रार्थना करूया की देवानं आम्हाला ज्ञान द्यावं, बुद्धी द्यावं, देवानं आम्हाला शिकवावं की आम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आणि आमचे आत्मिक कान उघडण्यासाठी आज आम्ही आमचे आत्मिक कान आम्ही उघडूया.
आज आमचे शारीरिक कान बंद करूया, धार्मिक कान आमचे बंद करूया. देवानं आम्हाला एक मन दिलेलं आहे, आमच्या शरीरामध्ये एक आत्मा दिलेला आहे आणि तो आत्मा त्याचे कान आपण यावेळेस आपण उघडूया. आणि जे काही आज आम्ही ऐकलेलं आहे ते कान, त्या कानातून आम्ही आमच्या आत आम्ही त्या गोष्टी घेऊया, त्याच्यावर आम्ही मनन करूया. काय हे बरोबर आहे का? खरंच आज आम्हाला त्या मॅच्युरिटीची गरज आहे का? त्या प्रौढतेची आम्हाला गरज आहे का? आज आपण त्याच्यावर विचार करूया. आणि जर असेल आमच्यामध्ये कमतरता तर त्या कमतरता आपण काढायचा आपण प्रयत्न करूया. स्वर्गीय पिता, आकाश आणि पृथ्वीच्या उत्पन्न करत्या बापा, आज या सकाळच्या वेळेस आम्ही तुझ्या चरणाजवळ येत आहे. आमच्या प्रत्येकावर प्रभू येशू तुझं पवित्र रक्त लावत आहे. ज्या रक्तामध्ये सामर्थ्य आहे, ज्या रक्तामध्ये जीवन आहे, जे दोन हजार वर्षापूर्वी तू आमच्यासाठी त्या वधस्तंभावर तू सांडलंस, अशासाठी की त्याद्वारे आमच्या पापांची क्षमा व्हावी. प्रभू आम्ही प्रार्थना करत आहे यावेळेस, येशू तू आमच्यासाठी त्या ठिकाणी बलिदान तू दिलंस, अशासाठी की आम्ही त्या पापातून मुक्त व्हावं, त्या श्रापातून आम्ही मुक्त व्हावं आणि आम्ही नको त्या गोष्टी आम्ही सोडून द्याव्या आणि तुला आवडेल अशा गोष्टी आम्ही कराव्या. हो प्रभू, आज ते काम आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये होऊ दे. आज आम्ही प्रत्येकाने प्रभू हे तुझं वचन ऐकलेलं असताना हे तुझं वचन आमच्या जीवनामध्ये कार्य करूया आणि आम्ही केवळ ऐकणारे नाही प्रभू, तर त्याप्रमाणे आम्ही करणारे बनावं यासाठी आम्ही तुझ्याजवळ प्रार्थना करत आहे. आमच्या विचारसरणीमध्ये तू बदल आण प्रभू, आमच्या मानसिकतेमध्ये तू बदल आण प्रभू, की जेणेकरून आमची चाल चलणूक ही बदलली पाहिजे. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही प्रभू, तर आम्ही इतरांसाठी, तुझ्यासाठी जगण्यासाठी तू आम्हाला सहाय्य मदत कर. जे जे या ठिकाणी ऑनलाईनला जॉईन आहेत त्या प्रत्येकाला, इथं बसलेल्या प्रत्येकाला मी तुझ्या हातामध्ये देत आहे. प्रत्येकाला तू आशीर्वादित कर प्रभू आणि प्रत्येकाच्या जीवनाद्वारे तू गौरवला जा. यावेळेस मी विनंती करत आहे की प्रभू खरोखर तुझं अद्भुत असं कार्य आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये होऊ दे प्रभू. हे पवित्र आत्मा, तू प्रत्येकाचा तू ताबा घे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये तू कार्य कर आणि केवळ तुझा आणि तुझं गौरव आमच्या जीवनाद्वारे होऊ दे. सर्व वाईट गोष्टीपासून, अनितीपासून तू आम्हाला दूर ठेव. सर्व प्रकारच्या रोगराईपासून, इन्फेक्शनपासून तू आम्हाला दूर ठेव. सर्व प्रकारच्या चुकीच्या व्यक्तीपासून, चुकीच्या शक्तीपासून तू आम्हाला दूर ठेव. प्रत्येक सैतानाच्या कारवायापासून आम्हाला दूर ठेव. आणि प्रभू आमचं जीवन हे इतरांसाठी एक आशीर्वाद असण्यासाठी आणि आमच्या जीवनाद्वारे लोकांना चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी आमच्या जीवनाचा उपयोग करून घे असं आम्ही प्रार्थना करत. परत एकदा प्रभू आम्हा सर्वांचं जीवन आम्ही तुझ्या हातामध्ये देतो. आम्हा प्रत्येकाला, आमच्या परिवाराला तू आशीर्वादित कर आणि आमच्या प्रत्येक गरजा तुझ्या स्वर्गीय भांडारातून तू पूर्ण कर.
आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता तू भासू देऊ नकोस, तर सर्व गोष्टींनी तू आम्हाला आशीर्वादित कर. तू आम्हाला शारीरिक आरोग्य दे, मानसिक आरोग्य दे, आत्मिक आरोग्य तू आम्हाला दे आणि त्याद्वारे तुझं गौरव, मान, महिमा, गौरव देऊन इथून पुढची वेळ आणि संपूर्ण आठवडा आम्ही तुझ्या हातामध्ये देऊ. आमच्या प्रत्येकाचं जीवन आणि आमच्या परिवाराचं जीवन तुझ्या हातामध्ये सोपवतो. ही प्रार्थना तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये केली म्हणून ऐक बापा, आमेन. आणि आता देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आपल्या प्रत्येकाबरोबर आतापासून सदा सर्व काळपर्यंत असो. आमेन. आमेन.